वाडेगाव पंचायत समिती गणामधून सांगोला तालुका विकास आघाडीचे उमेदवार वंदना भरत शेळके या बहुमताने विजयी झाल्याचं या ठिकाणी आत्ताची अपडेट हाती येत आहे. आणि जवळा जिल्हा परिषद गटाच्या पहिल्या फेरीच्या मतमोजणीच्या अखेर अतुल पवार हे आघाडीवर असल्याचं वृत्त समजतंय. मंडळी, आत्ताच्या घडीची अत्यंत ब्रेकिंग न्यूज आहे. दादा, काय काय झालं?
अतुल आहे 31 लीड आता.
बरं, आणि खालचं आपलं पंचायत समिती?
चालू आहे हा, आत्ता चालू आहे तिथे दोन चार.
बरं, लीडवर कोण आहे दादा वर गटात?
झेडपी 100.
अतुल पवारांचं.
31 कसं?
आणि आपलं जवळच पंचायत समिती?
ते आता अजून चार पाच राहिले.
राहिलेत, बरोबर. ओके दादा.
काय काय काय?
अतुल पवार लीडवर आहेत जवळ्यात जवळात काय सांगेल नाही. तर मंडळी, जवळा जिल्हा परिषद गटामध्ये अतुल पवार हे महायुतीचे उमेदवार आघाडीवर असल्याचं वृत्त आहे. जवळा आणि परिसरातल्या कार्यकर्त्यांसाठी निराशाजनक बातमी आहे. मात्र वाडेगाव पंचायत समिती गणामध्ये वंदना भरत शेळके या आघाडीवर असल्याचं या ठिकाणी माहिती आत्ताच हाती आलेली आहे. मंडळी, आत्ताच्या घडीची अत्यंत ब्रेकिंग न्यूज आहे. येस राजे साळुंके पाटील हे पहिल्या फेरी अखेर आघाडीवर होते, मात्र दुसऱ्या फेरीमध्ये ते पिछाडीवर पडल्याचं दिसतंय. अंतिम निकाल हाती येणं बाकी आहे. मंडळी, जवळा जिल्हा परिषद गटाची ही जी आकडेवारी आहे ती समोर आलेली आहे. महायुतीचे उमेदवार आघाडीवर असल्याची माहिती नुकतीच हाती आलेली आहे. वाडेगाव पंचायत समिती गणामध्ये सांगोला तालुका विकास आघाडी जवळपास विजयाच्या टप्प्यात असल्याचं दिसतंय. त्यामुळे आत्ताच्या घडीची एक अत्यंत ब्रेकिंग न्यूज आहे. माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांचे सुपुत्र ॲडव्होकेट सूर्यादित्य साळुंके पाटील हे पिछाडीवर आहेत. दुसऱ्या फेरी अखेर दुसऱ्या फेरी अजून पूर्ण व्हायचे आहेत. काही मशीन आहेत, त्या मशीनमध्ये काही चमत्कार घडतो का याकडे पाहावं लागणार आहे. त्यामुळे मंडळी, आत्ताच्या घडीची अत्यंत ब्रेकिंग न्यूज हाती आली ती म्हणजे जवळा जिल्हा परिषद गटामध्ये महायुतीचे उमेदवार अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार अतुल पवार हे दुसऱ्या फेरी अखेर आघाडीवर असल्याचं चित्र आहे. वाडेगाव पंचायत समिती गणावर भरत शेळके यांनी यांच्या पत्नी वंदना शेळके यांनी विजय संपादन केलेला आहे.
तर मंडळी, जवळा जिल्हा परिषद गटामध्ये अत्यंत धक्कादायक निकाल लागलेला आहे. महायुतीचे उमेदवार अतुल पवार हे बहुमताने विजयी झालेले आहेत. आत्ताच्या घडीची अत्यंत ब्रेकिंग न्यूज आहे. आपण व्हिडिओमध्ये बघितलं असेल, अतुल पवार यांना खांद्यावर घेत त्यांच्या समर्थकांनी प्रचंड असा जल्लोष केलेला आहे. सूर्यादित्य साळुंके पाटील हे अल्पमताने पराभूत झालेले आहेत. त्यांना पराभवाला सामोरे जावं लागलेलं आहे. मंडळी, जवळा जिल्हा परिषद गटातला अत्यंत हा धक्कादायक निकाल म्हणावा लागेल. माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील यांचे सुपुत्र यशराजे साळुंके पाटील अर्थात सूर्यादित्य साळुंके पाटील हे अल्पमताने पराभूत झाल्याची माहिती समोर येत आहे. अतुल पवार यांच्या समर्थकांनी जल्लोष करत त्यांना खांद्यावर घेत आनंद व्यक्त केलेला आहे. मंडळी, जवळा जिल्हा परिषद गटाची अत्यंत धक्कादायक बातमी समोर येत आहे. अतुल पवार हे बहुमताने विजयी झाले आहेत. ही अत्यंत महत्त्वाची बातमी खास सांगोला पॉलिटिक्सवर आपण पाहत आहात.